गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
की सभासदांनी काहीतरी आशेने आपल्यावर विश्वास टाकून हा कारखाना आपल्या ताब्यात दिलेला आहे. साहेबांनी बोलून घेतलं की काही झालं तरी आपल्याला कारखाना बंद ठेवून चालणार नाही, भले कमी जरी गाळप झाली तरी आपल्याला हा कारखाना चालू करायचा आहे. जवळपास गेल्या आठ महिन्यामध्ये आपल्या ताब्यात कारखाना आल्यानंतर सात कोटी पासष्ट लाख रुपये आपण कामगारांचे देणी त्या ठिकाणी अदा केली, याचा मनस्वी आम्हाला कुठंतरी समाधान आहे. निश्चितपणाने अनेक अडचणी आहे, तरी आपण कधी संस्थेमध्ये राजकारण म्हणून आपण या संस्थेकडे बघितलं नाही. राजकीय जोडे बाहेर ठेवूनच आपण या संस्थेमध्ये सहकारामध्ये बघत असतो आणि म्हणून वेगवेगळे राजकीय विचार जरी असले तरी या सहकारी संस्थेसाठी आम्ही एकत्रित आलो, जेणेकरून आपले प्रश्न सोडून घेऊन आपल्याला पुढील मार्गक्रमण करता येईल. दोन लाख एकवीस हजारापर्यंत आपण हा हंगाम करणार आहोत. म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की चालू होणार होता का नाही, इथून तर दोन लाख एकवीस हजारापर्यंत आपण पोहोचलेला आहोत. उतारा देखील चांगला झालेला आहे. याच्याने निश्चितपणाने पुढच्या वर्षी आपला गाळप हंगाम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या करू अशी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आपले आशीर्वाद असेच आमच्या सगळ्यांवर ठेवा. हा एक आवर्तन आणण्यासाठी प्रयत्न करा असे या ठिकाणी सूचना आलेली आहे. आता प्रयत्न करायला माझ्याकडं ना मी आमदार आहे ना काही खासदार आहे ना काही आहे, बिनपगारी फुल अधिकारी चालू आहे. तुम्ही तुम्ही म्हटलं तर मी मोर्चा करायला येतो बा तुमच्या बरोबर, दुसरं काय करता आता हं? पण आपण प्रयत्न करू. मागणी केलेली आहे, पाणी आहे त्या ठिकाणी निश्चितपणाने त्यांची रास्त मागणी आहे. पाणी आलं तर आपल्या शेतकऱ्यांच्याच हिताचं होणार आहे.